धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने तात्काळ नुकसान भरपाई देण्याबाबत निवेदनाद्वारे केली मागणी. नीलकंठ पाटील जाधव. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांच्या सातबारा संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची मागणी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे जिल्हा सोशल मीडिया प्रमुख नीलकंठ पाटील जाधव यांनी केली असून याबाबतचे निवेदन नायगाव तहसील कार्यालय व नायगाव कृषी कार्यालय येथे देण्यात आले. मागील दोन दिवसांपासून जिल्ह्यात मुसळधार व अतिवृष्टी सदृश्य धो धो पाऊस पडत असून एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्ह्यातील अतिवृष्टीच्या अहवाल प्राप्तीनुसार नायगाव तालुक्यातील महसुली मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाल्याचे जिल्हा माहिती व प्रसारणच्या माध्यमातून चित्रफितीद्वारे नोंदवण्यात आले. सदरचा अहवाल सार्वजनिक केला असून उर्वरित बारा तालुक्यामध्ये सुद्धा पावसाचा जोर कायम असल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात घरे, गायी, गोठे, पशुधनाची जीवितहानी झाली असून नायगाव तालुक्यातील महसुली मंडळनिहाय तलाठी व ग्रामसेवकास पंचनामे करण्याकरिता आदेशित करून सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी, उडीद काही ग्रामीण भागातील नागरिकांच्या घरामध्ये पुराचे पाणी गेले असून पीक नुकसानीसह इतर सर्व नुकसानीची भरपाई देण्यात यावी. तथापि विनाविलंब सरसकट जिल्ह्यातील शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीचा हेक्टरी पन्नास हजार रुपये मोबदला थेट बँक खात्यात जमा करून शेतकऱ्यांना आर्थिक व मानसिक आधार देण्यात यावा, अशी मागणी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने देविदास पाटील वडजे, गजू पाटील हिपरगेकर, राजेश जाधव खैरगावकर, शिवाजी पाटील सातेगावकर, समाजवादी पार्टीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष विठ्ठल पाटील गवळी, परेश पाटील मोकासदरा, नांदेड जिल्हा सोशल मीडिया प्रमुख नीलकंठ पाटील जाधव यांनी निवेदनाद्वारे केली आहे. मागणी पूर्ण नाही झाल्यास आपल्या तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल, असा इशारा धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने नायगाव तहसील कार्यालय व कृषी विभाग कार्यालय नायगाव येथे निवेदन देण्यात आले.